प्रहार मिलिटरी स्कूल रवी नगर येथे एकवीस जून रोजी आंतरराष्ट्रीय योग दिन अत्यंत उत्साही वातावरणात व शिस्तबद्ध पद्धतीनं साजरा करण्यात आला. विद्यार्थ्यांमध्ये आरोग्यविषयी जागरूकता निर्माण व्हावी तसेच शारीरिक व मानसिक समतोल साधता यावा या हेतूनं हा कार्यक्रम राबवण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात सकाळी सात वाजता प्रार्थना व उद्घाटन गीताने झाली. त्यानंतर प्रशिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी ताडासन, वज्रासन, भुजंगासन, त्रिकोणासन व प्राणायाम यांच्यासारखी विविध योगासने सादर केली. उपस्थित पालक व शिक्षक वर्गाने देखील योगसत्रात सहभाग घेत विद्यार्थ्यांसोबतच योगाभ्यास केला. या कार्यक्रमात एम बी ए डिपार्टमेंटचे हेड शरदचंद्र भावे, शाळेच्या मुख्याध्यापिका वंदना कुलकर्णी, शिक्षक वृंद, कर्मचारी, विद्यार्थी तसेच पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. मुख्याध्यापिका वंदना कुलकर्णी यांनी आपल्या प्रेरणादायी भाषणातून विद्यार्थ्यांना दररोज योगाभ्यास करण्याचे महत्त्व पटवून दिले. त्यांनी सांगितले, योग हा केवळ शारीरिक व्यायाम नाही, तर तो जीवन पद्धती आहे, जो मानसिक स्थैर्य, आत्मनियंत्रण आणि सकारात्मकता यांचा विकास करतो. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी शिक्षक व कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. विद्यार्थ्यांनी दाखवलेली शिस्त आणि एकाग्रता पाहून पालकांनी समाधान व्यक्त केले. कार्यक्रमाच्या शेवटी सर्वांनी एकत्र येऊन योग दिनाच्या घोषणांद्वारे आरोग्यविषयक संदेश जनतेपर्यंत पोहोचवण्याचा संकल्प केला. योग म्हणजे आत्मा, शरीर आणि मन यांचे एकत्रित साधन, आरोग्य, शांती आणि सामर्थ्य यांचा खरा स्रोत. प्रहार मिलिटरी स्कूलचा हा योग दिन उत्सव विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी टाकलेला एक सकारात्मक पाऊल ठरला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेच्या शिक्षिका शोमा पाल तसेच योग शिक्षिका श्वेता मुनघाटे यांनी केले.